जग प्रचंड वेगाने बदलतंय. AI म्हणजे भविष्य, ही काही कल्पना नाही. AI वापरत नाही, मग तुम्ही काय गमावताय? AI ही एक टेक्निकल गोष्ट नाही, तर ती एक जीवनशैली बनत चालली आहे. जर आपण ती वापरत नाही, तर मग काय होऊ शकतं? नोकरी गमावण्याचा धोका वाढू शकतो. स्पर्धेत तुम्ही मागे पडू शकतात. तसंच क्रिएटिव्हिटीमध्ये तुमची मर्यादा येते. चुकीच्या माहितीला तुम्ही बळी पडतात. AI वापरण्यासाठी संधी आहे आणि नाही वापरण्यासाठी ती एक पडझड आहे. तर मग AI म्हणजे काय? Artificial Intelligence म्हणजे हे कम्प्युटर निर्णय घेण्याची क्षमता. Computer Chat G P T, Canva A I, CoPilot, Gemini किंवा Google Live, Google Lens हे टूल्स तुम्हाला लिहायला, डिझाईन करायला, इमेजेस बनवायला, तसेच तुमचा वेळ वाचवायला मदत करतात. ए आयचा सामाजिक आणि मानसिक जीवनावर काय प्रभाव होतो? तर AI हे काही जणांना प्रेरणा देतो, तर काहींना चिंता. पण खरं तर सत्य हे आहे की जो बदल स्वीकारतो तोच टिकतो. AI वापरणं हे पर्याय नाही, तर ते आवश्यक आहे. आजच एक टूल वापरून बघा. तुमचं करिअर, तुमचं आयुष्य आणि तुमची क्रिएटिव्हिटी सगळं बदलू शकतं नक्कीच. तर चला, AI वापरायला सुरुवात करा.